हो. नमस्कार मित्रांनो, Akash Suryawanshi YouTube channel तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मित्रांनो वसमतचा शेळी बाजार आहे आणि मी आता इथे या ठिकाणी बाळू लंगोटे यांच्या दावणी आलेला आहे. तर पाहू शकता या ठिकाणी चार शेळ्याचा सौदा झालेला आहे. खूप मोठा सौदा झालेला आहे मित्रांनो. तुम्ही घेतले का?
12,200 दिल्या.
नाव काय तुमचं?
नरेंद्र कसारी.
गाव कोणतं आहे?
माळवटा.
माळवटा. या ठिकाणी शेळ्या मित्रांनो चार विकलेल्या आहेत. पाहू शकता शेळ्या. करा तुमचं बोल.
किती किती 48,000, दोन कमी 50 आणि हे 600 वरचे, हे तीन शेळे 400 कमी 50.
तर मित्रांनो तुम्हाला या चार शेळ्या सौदा झालेला आहे. खूप मोठा सौदा झालेला आहे.
हा, चार घ्या.
पाहू शकता तुम्ही.
ते बंडल ते की
कोणाला शेळ्या 10-15 पाहिजे असेल तर भेटून जातील तुम्हाला शेळ्या पाळण्यासाठी. तर पाहू शकता. काका, तुमचा एकदा फोन नंबर सांगा.
ये 8698083267.
12 महिने शेळ्या भेटतात ना तुमच्यापाशी?
12 महिने, 12 महिने. कवाय फोनला.
तर पाहू शकता, मागलच्या व्हिडिओमध्ये आपण 5-6 शेळ्या सौदा टाकलेला आहे. त्या जाऊन तुम्ही व्हिडिओ पाहू शकता.
आले का तो बायान दिले बेटा? 200 ते 100 ऐक ना, हे बराबर झाले 100.
तो गाबा गेला नाही, मागून गाबा गेला.
तुम्ही बराबर.
तर पाहू शकता मित्रांनो, पिल्ल्याची क्वालिटी पण पाहू शकता मित्रांनो तुम्ही. चांगल्या क्वालिटीचे पिल्ले पण असतात बाळू लंगोटे यांच्या दावणीला. शेळ्या पण पाहू शकता तुम्ही.
लवकर आणून दे बेटा, जरा जरा.
दर जवळपासच्या संपूर्ण शेळी बाजारामध्ये असतात. तर कोणाला शेळ्या पाहिजे, चांगल्या शेळ्या क्वालिटीच्या पाहिजे असेल, खात्रीच्या शेळ्या पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. प्रत्येक बाजारामध्ये 30-40 शेळी असते. वसमत तालुका, जिल्हा हिंगोली. वसमत तालुक्याचा शेळी बाजार आहे मित्रांनो. परभणी ते वसमत या हायवे रोडवर उजव्या साईडला आहे मित्रांनो, परभणीला जाताना पाहू शकता तुम्ही. चांगल्या क्वालिटीच्या गावरान शेळी तुम्हाला शेळी पाळण्यासाठी पाहिजे असेल तर तुम्हाला बाळू लंगोटे यांच्या संपर्क नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
शेळ्याची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. काका, आज शेळ्या किती आणल्या हो?
शेळ्या 25.
25 शेळ्या आणलेल्या आहे मित्रांनो बाजारामध्ये आपल्या वसमतच्या, पाहू शकता तुम्ही.
काय द्या भाऊ?
अरे काय फिरोज, क्या बाळू?
आदाब सेठ, आदाब, क्या देणार?
तर शेतकरी मित्रांनो, कोणाला व्हिडिओ आवडत असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असे तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रातले शेळी बाजार तुम्हाला Akash Suryawanshi YouTube channel तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि कोण नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या.